नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येऊन आता म्हणजे नोव्हेंबरमधली गोष्ट आहे, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे, सहा महिने सात महिने पूर्ण झालेले आहेत. शंभर दिवस उलटले, अजून शंभर दिवस, दोनशे एक दिवस उलटून गेलेत. आणि ह्याच्या विरोधामध्ये जे काही सगळं चालवलं जात होतं आजही चालवलं जात आहे. एक तर अतिशय घाणेरडा असा फोटो सोशल मीडियावरती आला, म्हणजे त्याच्यावरचं कॅप्शन घाणेरडं, फोटो चांगला आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीचा एक केव्हाचा तरी फोटो काढून त्यांच्या कपाळावरती कुंकू कसं नाही आणि जे आपल्या बायकोच्या कपाळावरती कुंकू लावत नाहीत ते ऑपरेशन सिंदूरच्या गोष्टी कशा करतात, बाकीचे त्याच्यात घाणेरड्या शिव्या दिल्यात म्हणून मी तो शब्द वापरत नाही. सगळ्या पद्धतीचा सगळा खोटा मोठा उलटा तिलटा प्रचार करून झाला. म्हणजे वैयक्तिक हल्ले अजूनही देवेंद्र फडणवीसांवरचे थांबलेले नाहीत. त्याच्यानंतर प्रकल्पाच्या बाबतीमधले दोन तुम्हाला मी आत्ताची ताजी उदाहरणं सांगतो. एक Mumbai मेट्रो तीन, त्याच्यामध्ये स्थानकात पाणी कसं फिरलं ते सगळे त्याच्यावरचे व्हिडिओ झाले. आम्ही व्हिडिओ केल्यानंतर त्याच्या वस्तुस्थिती सांगणारा आणि त्याच्या ज्या मुख्य अधिकारी आहेत अश्विनी भिडे, त्यांचाही व्हिडिओ सगळ्यांच्या समोर ठेवला. दुसरं फेक नॅरेटिव्ह समोर केलं जात होतं, अजूनही आहे, म्हणजे शक्तीपीठ नव्हे सक्तीपीठ. दैनिक लोकसत्ताने त्याच्या विरोधामध्ये जहरी अशी सगळा प्रचार सुरू केला. त्याच्यामध्ये त्यांनी सतेज पाटलांचा जो लेख छापला त्याच्यामध्ये कसा खोटारडेपणा आहे आम्ही कालच्या व्हिडिओ सांगितला. त्यातला फक्त एक मुद्दा आजच्या विषयाशी सुसंगत आहे म्हणून तेवढा मी फक्त सांगतो. कोल्हापूर वगळून शक्तिपीठाच्या अधिग्रहणाची सूचना काढलेली होती, त्याच्या जीवावरतीच निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये जनतेने महाविकास आघाडी महायुतीला निवडून दिलं. म्हणजे जनतेचा कल कोणाकडे आता, आणि तुम्ही नॅरेटिव्ह काय चालवलेला होता. तिसरा मुद्दा, विकासाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र कसा मागं आहे, कशी बोंब होती शहरात, काय राज्याचे प्रश्न हे कसे महत्वाचे, आणि प्रत्यक्षामध्ये महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या पातळीवरती सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक करणारा महाराष्ट्र कसा अग्रक्रमानं पुढं आहे हे जे आकडे समोर आलेले आहेत. आणि आता समृद्धीचा शेवटचा टप्पा आता ह्याच महिन्यामध्ये चार पाच जूनपर्यंत पूर्ण होतो आहे आणि Nagpur पासून Mumbai पर्यंत जे सगळा प्रस्तावित मार्ग होता त्याचं काम संपून एका अर्थाने त्याला पूर्तता आता येते आहे. हे सगळे आकडे समोर आहेत. आणि एक जी नवीन घोषणा केल्या गेली जिच्यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे की बदलापूरपासून मला वाटतं काहीतरी कांजूर मार्ग म्हणजे ती अडतीस किलोमीटरचा नवीन मेट्रो प्रकल्प, ज भारतातला सगळ्यात मोठा लांबीचा, एरवी मेट्रोची एवढी लांबी नसते, तो प्रकल्प प्रत्यक्ष आता तो आता सुरू होतो आहे आणि त्याची पण घोषणा करण्यात आलेली आहे.
परत एकदा लक्षात घ्या, जी काही वस्तुस्थिती आहे ती समजून न घेता ह्या वस्तुस्थितीवरती जी म्हणजे तिचं डोळेझाक करायची, तिच्यातल्या थोड्याफार जाणून येणाऱ्या उणीवा ज्या आहेत, राईचा पर्वत करणे तशा त्या मोठ्या करायच्या आणि एक विषारी असा प्रचार सुरू करायचा, फेक नॅरेटिव्ह उभं करायचं, हाच धंदा विरोधकांनी राजकारण म्हणून केला मी समजू शकतो. पण बाकीचे तथाकथित पत्रकार विचारवंत हे लिब्रांडू जे जेव्हा करतात ना तेव्हा ते लोकाला फसवतात हे तर एक भाग आहेच आहे, पण लोकांना आता दुसरी माध्यमं उपलब्ध आहेत मोठ्या प्रमाणात. समाज माध्यमातून माहिती वेगवेगळ्या पद्धतीनं समोर येते किंवा लोकांचा प्रत्यक्ष अनुभव असतो. Nagpur पासून निघालेल्या माणसाला समृद्धी महामार्गाने केलेला प्रवास कसा सुखकारक आहे ह्याचा अनुभव आल्याच्या नंतर तो परत तुम्ही किती सांगितलं तरी तुमच्या दुसऱ्या कुठल्या प्रचाराला बळी पडणार नाही. ह्याच पद्धतीनं असाच एक दुसरा जर मार्ग Nagpur पासून गोव्यापर्यंत तयार झाला तर त्याचाही फायदा होऊ शकेल हे त्याला न सांगता कळतं. किंवा दुसरी एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ह्या ज्या ठिकाणी मी बसलेलो आहे छत्रपती संभाजीनगरपासून तिथून परभणीपर्यंत माझं जे मूळ गाव आहे या भागामध्ये रेल्वेचं दुहेरीकरणाच्या बाबतीमध्ये जमीन अधिग्रहणाची नोटीस साऊथ सेंट्रल रेल्वेच्या वतीनं काढण्यात आली. ही बातमी वर्तमानपत्रांनी नाही मोठी केली किंवा नाही त्याला जास्त महत्त्व दिलं. जो हा सगळा काचीगुडा मनमाड हा सगळा साऊथ सेंट्रल रेल्वे दक्षिण मध्य रेल्वेचा जो सगळा हे आहे विभाग आहे त्याच्यामध्ये रेल्वेचं दुहेरीकरण, रेल्वेचं विद्युतीकरण असे काही प्रकल्प रखडलेले होते. विद्युतीकरणाचं काम जवळपास पूर्ण झालं आणि आता दुहेरीकरणाचं काम पुढं होतं. बरं, हे काय आत्ताच्या शासनाचा निर्णय आहे असं नाही, हे आधीपासून चालू आहे. ह्याच्यामध्ये राज्य शासनाच्या पातळीवरची काही अडथळे आधी यायचे, केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने म्हणून हातामध्ये हात घालून हे प्रकल्प तातडीनं मार्गी लावावेत. किंवा विशेषतः आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये रेल्वेचं विद्युतीकरण, गुजरातमध्ये शंभर टक्के रेल्वेचं विद्युतीकरणाचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर दिसत आहेत, होत आहेत, हळूहळू ते कार्यान्वित होत आहे. हे सगळं दिसत असताना सुद्धा ठरवून ठरवून विरोध करायचा. विकासाच्या विरोधी अशी जी मानसिकता आहे, किंवा मी तुम्हाला जुनं उदाहरण सांगतो, नर्मदा प्रकल्पाला ज्या पद्धतीनं मेधा पाटकरांसारख्याने विरोध केला होता, विरोध समजू शकतो मी, पण तुमच्या विरोधाचे मुद्दे पूर्णपणे निरर्थक होते. अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा तुम्हाला थोबाडल्याच्या नंतर मग तुम्हाला कळलं, बाकीच्यांना नंतर कळलं, जे त्यांना पाठिंबा देत होते त्यांना म्हणतो. प्रत्यक्ष शेतकऱ्यांची तर ती पाण्याची गरज होती, त्या पद्धतीने शेतकऱ्यांना कच्छच्या भागामध्ये पहिल्यांदाच पाणी पोहोचलं नर्मदा प्रकल्पाच्या निमित्तानं म्हणून. या सगळ्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीची मानसिकता, सगळे प्रकल्प, म्हणून मी म्हणलं ना की हे काही मी आत्ताच सांगतोय असं नाही, नर्मदा प्रकल्पापासून ठळक आणि महाराष्ट्रातला त्याच्यामध्ये काही भाग होता म्हणून महाराष्ट्र मेधा पाटकर सारख्या महाराष्ट्रातल्या सामाजिक आंदोलनातल्या नेत्या त्याच्यामध्ये होत्या म्हणून समृद्धी महामार्ग असो, तो तर तेव्हा एकनाथ शिंदे त्या खात्याचे मंत्री होते, महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट असताना सुद्धा ते मंत्री होते. तेव्हा तुम्हाला त्याच्यातला विरोध आणि त्याच्यातले सगळे तोटे दिसले नाही, जेव्हा की महाविकास आघाडीच्या काळामध्ये समृद्धीचं काम रखडलेलं होतं. त्याच्यानंतर ते एक पूलही पडलेला होता. हे सगळं दूर करून जेव्हा महायुतीचं सरकार आलं तेव्हा झपाट्याने ह्याचे पुढचे टप्पे पूर्ण झाले आणि आता तर शेवटचा टप्पा कार्यान्वित होतो आहे. ह्या सगळ्या नेमक्या विकास कामाच्या विरोधातली ही मानसिकता काय आहे? वर्तमानपत्र घाणेरड्या बातम्या छापायला लागलेत, चूक बातम्या छापायला लागलेत. समृद्धी महामार्गावर अपर काय अपघात कसे होतात, मौत का कुवा कसं बनलेलं आहे, ते व्हाईट टॉप असल्यामुळे रेल्वे त्या काय चाक कसे घातले जातात, टायर आणि वाटेल त्या गोष्टी समोर केल्या गेलेल्या होत्या. मग या समृद्धीवरचे महा अपघात काय अचानक गायब झालेत का आता? किंवा मी तुम्हाला अजून एक जुनं उदाहरण सांगतो. नर्मदा सरोवराचे पाठीमागचं महाराष्ट्रातलंच उदाहरण आहे. हा जो Mumbai Pune एक्सप्रेस वे तयार केला गेलेला होता, त्या एक्सप्रेस वेच्या विरोधामध्ये किती आणि कशा बातम्या लावल्या होत्या सगळ्यांनी. आत्ता ज्या शक्तिपीठ महामार्गाच्या बाबतीमधले जे आक्षेप सतेज पाटलांसारख्यांनी घेतले आणि लोकसत्तांनी छापले, मग हे सगळे लोक तेव्हा Mumbai Pune एक्सप्रेसवेच्या बाबतीमधले जैवविविधता, डोंगर पोखणार का पोखरणार काय, त्याच्यामुळे असं असं नुकसान होईल, इतके रुपये त्याच्यामध्ये गेलेत, किती रुपये त्याच्यातून वसूल होणार आणि जनतेच्या पैशाची नासडी आहे, असं म्हणून जे ज्या लोकांनी लेख लिहिले होते, पर्यावरणाच्या बाबतीमध्ये ज्यांनी सगळी बोंब मारली होती, ते सगळे लोक आता त्या प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यातली पुन्हा एक मिसिंग लिंकचा एक नवीन पुन्हा त्याच्यातला एक जो भाग आहे तो पण आता कार्यान्वित होतोय. नऊ किलोमीटरचा बोगदा येतो. म्हणजे ह्या कितीतरी गोष्टी विकास कामाच्या बाबतीतल्या ज्या आधी नव्हत्या आता झाल्या. हे सगळे तेच लोक आहेत ज्यांनी कॉम्प्युटरायझेशनला विरोध केला होता. नवीन संगणक आल्याच्या नंतर मनुष्यबळाचं कसं व्हावं, काय वाटेल ते सगळ्या बातम्या तेव्हा लेख लिहिल्या गेले, बातम्या लिहिल्या गेल्या. म्हणजे वारंवार एक फेक नॅरेटिव्ह. अजून थोडंसं मागं जातो मी, शेवट तुम्हाला सांगतो की जागतिकरणापासून ही बोंब चालू आहे. L P G, liquidation, liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन, खाऊजा, त्याचं असं भाषांतर केलं होतं, खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकरण, खाऊजा. ह्या सगळ्यातून कसा तोटा होणार आहे आणि आपण खड्ड्यात कसे जाणार आहोत, कोरोनाच्या काळामध्ये भारतीय अर्थव्यवस्था कशी बोंबलली, शक्तिपीठानं कसा तोटा होणार आहे, समृद्धीनं कशी बोंब झाली, प्रत्येक गोष्टीत तुम्ही बघा. मेट्रोनं काय होणार आहे, बुलेट ट्रेनने काय होणार आहे, सगळ्या गोष्टीत वृक्षतोड झाली, हे सगळी मांडणी करणारे हे सगळे बदमाश ते वस्तुस्थिती समजून न घेता वारंवार दिशाभूल करत राहतात. आणि हे प्रकल्प येतात, प्रकल्प यांचे अडथळे पार करून प्रत्यक्ष कार्यान्वित होतात, त्याच्यावरती लोकांचं कितीतरी गोष्टी सुसह्यपणे सगळ्या सुरू होतात. तर हे नवीन दुसरं काहीतरी दुसरा कस्टमर बघतात, हे दुसरा ह्यांना काहीतरी कोणीतरी मासा गळाला लागतो प्रकल्पाचा, विषयाचा, ते पुन्हा चघळत बसतात.
कुठल्याही विकास प्रकल्पाला विरोध करण्याची ही मानसिकता अतिशय घातक आहे. भारताचा आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. महाराष्ट्राच्या पातळीवरती जी जी विकास कामं आता ह्या सरकारने हाती घेतलेली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने त्याचे आक्षेप आणि उणीवा, त्याच्यावरचे आक्षेप घ्या, उणीवा दाखवून द्या, न्यायालयात जा, हे सगळे मार्ग खुले आहेत, मुद्दा तो नाही चालला. पण हे सगळं करत असताना म्हणून आम्ही नेहमी असं म्हणतो की गंगाळातलं पाणी फेकून देत असताना बाळ फेकून द्यायचं नसतं. विकास हा अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र हा प्रगत आहे. महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त नागरिकीकरण, शहरीकरण झालेलं आहे संपूर्ण भारतामध्ये. अशा ह्या राज्यामध्ये विकास कामं, जागतिक पातळीवरची गुंतवणूक या सगळ्याची नितांत आवश्यकता आहे. त्याला विरोध करणारी मानसिकता ही अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याला घातक अशी मानसिकता आहे आणि त्यांना कुठल्याही पद्धतीचं कल्याण सर्वसामान्य लोकांचं होण्याची शक्यता नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.